शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. रिबॅगिंगचा मागचा व्हिडिओ आपण बघितलेला नारळाचा. तर आता एक डिसेंबरला आपण व्हरायटी आंबा जो दीडशे किलोच्या बॅगला शिफ्ट केलेला आहे, त्यामध्ये दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, मल्लिका, नीलम, सिंधू तसेच मियाझाकी जापनीज आंबा असेल, अशी सर्व जी रोपं आहेत ही आपण साठ किलोच्या बॅग जी चार वर्षाची रोपं होती ती आता आपण दीडशे किलोला शिफ्ट केलेले आहेत. आणि आमचं दुसरं काम म्हणजे नेम वर्ड्स टाकले जातात, कारण शेतकरी बंधूंना व्हरायटी आंबा म्हणलं तर ही जी रोपं दीडशे किलोच्या बॅगमध्ये एक वर्ष सांभाळल्यानंतर हिची किंमत आपण दोन हजार रुपये करणार आहे, कारण याचं खोड मनगटापेक्षा मोठं, त्याचबरोबर उंची, हे सर्व ड्रीप इरिगेशनचं पण काम चालू आहे. बघू शकतो ड्रीपच्या लाईनी टाकलेल्या आहेत. असं युद्ध पातळीवरती काम चालू असतं हे नावं टाकण्यासाठी. अशा प्रकारे कलरनं ही कामं चालू आहेत. तर शेतकरी बंधू ही जी रोपं आहेत ही रिबॅगिंग करून ज्या शेतकरी बंधूंना थोडी रोपं लावायची असतील पन्नास, तर त्यांच्यासाठी हे दोन हजार रुपयांना ही रोपं त्यांना मिळतील पाच वर्षाची. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॉर्नर धरणात विमानतळात जातात त्यांच्यासाठी ही तयार फळझाडे लागतात, ते अशा प्रकारचे आपण त्यांना बनवून रोपं देत असतो. स्वतःचे मदर प्लांट आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात आहे. म्हणून तर म्हणतोय तुम्हाला आपल्या विशेष भारी असतो. शासनमान्य नर्सरी आज आपल्या नर्सरीला चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झाले आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची रजिस्ट्रेशन आहे नर्सरीचं आपल्या. आणि आपल्याकडे जी रोपं मिळतात ही पाच वर्षापर्यंत स्वतः बनवलेली, त्यामध्ये आंबा असेल, चिंच असेल, आवळा असेल, त्याचबरोबर जांभळ असेल, फणस, अशी पाच वर्षाची रोपं दोन हजार रुपयाला आपल्याला मिळत असतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं जागेवर दर दोन हजार प्लस गाडीभाडं ह्या दरानं आपल्याला पोच होत असतं. बघू शकतोय खताचा ढीग, अशा प्रकारे सगळं नियोजन परफेक्ट असतं. आज एक नोव्हेंबर दोन हजार एक डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जसं बोललेलो की आपण रिबॅगिंग करणार आहे. आता प्रत्येक व्हरायटीमध्ये जो आंबा आहे त्यामध्ये जसे मी जाती सांगितलं, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मल्लिका, तोतापुरी, दशेरी, तर प्रत्येक लॉट वाईज असंही रोपं ठेवलेली आहेत. आणि ती आपल्याला उद्यापर्यंत हा सर्व लॉट जो आहे दिसतो जो आपल्याला व्हिडिओमध्ये, हा सर्व रिबॅगिंग होणार आहे. एवढं जबरदस्त नियोजन परफेक्ट, स्वतः मी बी एस आहे, माझ्या देखरेखीखाली हे जे सगळं काम चालतं. तर अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर खात्रीशीर रोपावरच योग्य नियोजन, अधिक माहितीसाठी न चुकता.